मतदार राजा जागा हो, संविधानाचा धागा हो या माध्यमातून Republican Party of India Gavai गटाचे जिल्हाध्यक्ष संजय गाडे हे येणाऱ्या लोकसभेत सातारा जिल्ह्याचे उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले असून त्यांनी नऊ मार्च रोजी शिवतीर्थ येथे जाहीरनामा प्रसिद्ध केला. यावेळी आरपीआय गवई गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना संजय गाडे म्हणाले की,
Republican Party of India Satara जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्र महासचिव सन्मान्य चंद्रकांतदादा कांबळे यांनी माझ्यावरती जबाबदारी अधोरेखित केली म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण याच्या अगोदर राष्ट्रीय नेते माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या आदेशानं, प्रदेशाध्यक्ष सुबोधजी मा वाघमोडे यांच्या आदेशानं सातारा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्याचे आदेश मला दिलेत की तयारीला लागा म्हणून सांगितलं. त्यानंतर पत्रकार परिषद झाली, एक आंदोलन झालं, निर्धार मेळावा झाला. हा निर्धार मेळावा मेळावा दोन तारखेला झाला, ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिर सत्याग्रह केला होता. त्या काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या दिवशी आपण निर्धार मेळावा घेतला आणि रामाचं नाव घेऊन काळं कृत्य करणाऱ्या या सरकारला पायउतार करायचं आणि राणीच्या पोटातून जन्माला आलेला राजा नाकारून सर्वसामान्य मतदाराला मतदार राजाला राजा करायचा हा निर्धार दोन तारखेला केलाय. आवर्जून काळाराम मंदिर सत्याग्रहाचा उल्लेख करणं अपेक्षित आहे आणि तीच लढाऊ वृत्ती. खरं म्हटलं तर हा लोकसभेची निवडणूक म्हणजे आमच्या दृष्टीने तो एक रणसंग्राम आहे, तो एक संघर्ष आहे, तो एक सत्याग्रह आहे. या दृष्टिकोनातून आम्ही त्याच्याकडे बघतो. आणि आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सातारा जिल्हा आणि सातारा जिल्ह्याचे युवक जिल्हाध्यक्ष माननीय विशालभाऊ कांबळे युवक जिल्हाध्यक्ष यांनी हा वचननामा प्रकाशित केलेला आहे. प्रकाशन बुधवार दिनांक सहा तीन दोन हजार चोवीस आज रोजी प्रति दोन हजार छापलेला आहे. याच्यावर फक्त निवडणूक चिन्ह आणि निवडणुकीमध्ये असणारी क्रमवारी अधोरेखित केलेली नाही. आचारसंहिता लागल्यानंतर पुन्हा एकदा हाच वचननामा वेगळ्या पद्धतीने मतदाराच्या समोर मांडला जाईल. मात्र ही संवादाची पहिली फेरी आहे आणि संवादाच्या पहिल्या फेरीमध्ये तमाम सातारकर वासियांना, विशेषतः सातारा लोकसभा मतदारसंघातील सुज्ञ मतदारांना मी एवढंच नम्र निवेदन करणार आहे की वर्षानुवर्षे एकाच घरामध्ये सत्ता केंद्रित झालेली आहे. सातारा जिल्ह्याचीच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्राची. प्रस्थापित आपल्यासारख्या विस्थापिताकडे लक्ष द्यायला मागत नाहीत. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेल्यांना गरिबीची जाण आणि भान राहिलेली नाही. त्यासाठी गरिबीतून जन्माला येणारा, पोटाला चिमटा घेणारा, पोटाला फडका बांधून लढणारा लढवयाची गरज आहे आणि म्हणून पक्षाने माझी उमेदवारी अधोरेखित केलेली आहे.